दोन वर्षांच्या चिमुरडीवर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झालाय. पोलिसांचा अजब कारभार समोर आलाय आणि परिसरात आता संतापाचं वातावरण आहे. कल्याणच्या मोहने परिसरात झालेल्या दगडफेक प्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यादीमध्ये दोन वर्षांच्या लहान मुलीचं नाव असल्यानं संतापाचा भडका उडालाय. दोन दिवसांपूर्वी फटाक्याच्या वादातून तर या निरपराध चिमुरडीचं नाव वगळण्याची कुटुंबियांची मागणी आहे. तक्रारदाराच्या माहितीवर गुन्हा नोंदवला, पोलिसांनी हे स्पष्टीकरण दिलं.
फटाकड्याच्या स्टॉलवर भांडण झालंय, त्यांचा आणि आमचा काही सध्या संबंध नाहीये. अं, त्यांनी येऊन दगडफेक केली आमच्या एरियामध्ये. मग आम्हाला सगळ्या महिलांना लागलं, हे झालं. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. मग त्यांनी आम्हाला दवाखान्याची चिठ्ठी दिली. चिठ्ठी दिली, मग आम्ही दवाखान्यात गेलो. मग त्यांनी उपचार केला, आम्ही घरी आलो. तर दुसऱ्या दिवशी आम्हाला माहिती पडलं माझ्या मुलीवर अं, तीनशे सात गुन्हा दाखल झाला आहे हाफ मर्डरचा. मग त्यांनी काय बघितलं नाही काय नाही, तरी पण माझ्या मुलीवर त्यांनी गुन्हा दाखल केलाय. मग पोलीस काय करतात, आमच्या गरिबांना न्याय देतात का नाही?